इकडं बघा, ही पुर्वा किती आगाऊपणा करती. हिची अजिबात झोप नाही झालेली. सकाळी सात वाजल्यापासून जागी आहे. तिचा खाऊ आहे इकडे ठेवलेला, तिला खाऊ बनवलेला, पण तिला झोप किती आली. पुर्वा, ए पिल्लू, ऐ, काय चाललंय? हा, काय चाललंय? हा, जेवण करते ना तू? जेवण करते ना? हा, दीदी कुठे आहे? दीदी, हा, कुठे आहे दीदी? आणि काही पण खायचं नाही नकटू. कुणाला खायचे खाऊ? खाऊ कोण खाणार आहे? खाऊ कोण खाणार आहे? हा हाय, हा हाय, हा हात नाही लावायचं. नो. तुला खाऊ खायचंय ना? आहा, कोणाचा खाऊ आहे? हं? खाऊ कोणाचा आहे? पूर्वाचा खाऊ आहे. पकडू? आता पुर्वा येऊन बसली माझ्या मांडीवर त्याला खाऊ खाण्यासाठी. आणि झोप झाल्या नसल्यामुळे <laughs> परत झोपायचं तिला, म्हणजे खाणं झाल्यानंतर परत ती झोपणार आहे. परत थोडी मस्ती. ओ मम्मा, चुचू ये, काव काव ये, चारा खा, पाणी पे, पूर उडून जा, पूर उडून जा. कोण आहे बाळ? कोणाचं बाळ आहे? हा, कोणाला भूक लागली? हा, खाऊ थंड होतंय ना? गरम आहे खाऊ, गाव गरम आहे, थंड होतंय. हा, कुणाला भूक लागली? भूक भूक कोणाला लागली? हा, भूक लागली तुला? खाऊ आता खाऊ का? ताता ताता, पप्पा कुठे? पप्पा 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 नाही आहे. पप्पा ऑफिसला गेले. कुठे गेले पप्पा? ऑफिसला. बाय ताता ताता म्हण, ताता म्हण, ताता. आता आम्ही खाऊ खातो. ताता.